ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनकृत विश्वरूपाचं वर्णन भाग सोळावा. ओव्या आहेत चारशे पंधरा ते चारशे बावीस आणि गीतेचा श्लोक आहे सत्ताविसावा. अर्जुन भगवंतांच्या भयानक दिसणाऱ्या विश्वरूपाचं वर्णन करत आहे.
श्लोक सत्ताविसावा. वक्त्राणि ते त्वरमाणा विशंती दंष्ट्राकरालानि भयानकानि केचिद्विलग्न दशांतरेषु संदृश्यन्ते चूर्णतैरुत्तमांगैः. त्वरा करणारे हे आधीच भयानक व दाढांच्या योगाने अधिक भयानक अशा तुझ्या मुखांमध्ये शिरत आहेत. कोणी चूर्ण झालेल्या मस्तकाने दातांमध्ये अडकलेले दिसतात.
परी सिसाळे मुकुटेसी पडिली दाढांच्या सांडसी पीठ होत कैसी दिसत आहाती.
परंतु मुकुटासह मस्तके दाढांच्या चिमट्यात पडलेली कशी पीठ होताना दिसत आहेत.
तिये रत्ने दातांची सवडी कूट लागले जिभेच्या बुडी काही काही आरगडी दंष्ट्रांची माखली.
मुकुटावरील काही रत्ने दातांच्या फटीत सापडली आहेत. कित्येक रत्नांचे झालेले पीठ जिभेच्या बुडास लागले असून काही काही दाढांचे अग्रभागही त्या पीठाने माखून गेले आहेत.
होका जे विश्वरूपे काळे ग्रासली लोकांची शरीरे बळे परी जीवित्व देहीची सिसाळे अवश्यकी राखिली.
अथवा ज्याप्रमाणे विश्वरूपी काळाने लोकांची शरीरे व बळे जरी ग्रासली तरी जीवांच्या देहाचे उत्तम भाग जी लोकांची मस्तके ती अवश्य राखली.
तैसी शरीरा माझी चोखडी इये उत्तमांगे होती पुढी म्हणून महाकाळाची याही तोंडी परी उरली शेखी.
त्याप्रमाणे मस्तके निश्चय करून शरीराचे उत्तम भाग होती, म्हणून ती महाकाळाच्या म्हणजे विश्वरूपी काळाच्या तोंडात जरी गेली तरी पण शेवटी उरली, म्हणजे विश्वरूपी महाकाळाच्याही तोंडात शेवटी नाश पावली नाहीत.
मग म्हणे हे काही जन्मलया आन मोहरची नाही जग आपैसेची वदन डोही संचारत आहे.
नंतर अर्जुन म्हणायला लागला, हे काय, जन्माला आलेल्या प्राण्याला दुसरी गतीच नाही, सर्व जग आपोआप विश्वरूपाच्या मुखरूपी डोहात जात आहे.
यया आपे आप आघविया सृष्टी लागली या आहाती वदनाची या वाटी आणि हा जेथीची या तेथे मिठी देतसे उगला.
या सर्व सृष्ट्या मुखाच्या वाटेस लागल्या असून हे विश्वरूप उगीच जागच्या जागीच त्यास गिळून टाकत आहे.
ब्रह्मादिक समस्त उंचा मुखा माझी धावत, येर सामान्य हे भरत ऐलीच वदनी.
ब्रह्मदेव आदी करून सर्व हे उंच असलेल्या मुखामध्ये वेगाने जात आहेत आणि बाकीचे जे साधारण प्रतीचे लोक आहेत ते अलीकडील तोंडातच पडत आहेत.
आणिकही भूतजात ते उपजलेची ठाई ग्रासित, परी याची या मुखा निभ्रांत न सुटेची काही.
आणखी देखील जेवढे प्राणी आहेत तेवढ्या सर्वांना उत्पन्न झालेल्या ठिकाणीच मुख गिळून टाकत आहे आणि याच्या मुखातून खरोखर काहीच सुटत नाही.
गीतेत अर्जुन सांगत आहे की त्या विश्वरूपाच्या जबड्यात सर्व काही चक्काचूर होत असल्याचं त्याला दिसत आहे. मस्तके चिरडून त्यांचा चुराडा झालेला अर्जुन पाहत आहे. विश्वरूपाने जो आपला अकराळ विक्राळ जबडा पसरलेला आहे त्याच्या भयानकतेचे वर्णन अर्जुन करत आहे. विश्वरूप सर्व काही खाऊन टाकून चकणाचूर करून टाकत आहे. त्या विश्वरूपाच्या मुखात अर्जुनाला भीष्म, द्रोण, कर्ण वगैरे सर्व शत्रुपक्षीय योद्धे प्रवेश करताना दिसतच होते. पण पांडवांच्या पक्षाकडील वीर सुद्धा विश्वरूपाच्या मुखात शिरताना त्याला दिसत होते. ज्ञानदेव वर्णन करतात की या शूरवीरांची मुकुटासकट मस्तके विश्वरूपाच्या दाताच्या फटीत अडकलेली अर्जुनाला दिसत होती. काकडीप्रमाणे त्या योद्ध्याने चावून खात असता त्या योद्ध्यांच्या मुकुटातील काही रत्ने विश्वरूपाच्या दाताच्या फटीत अडकलेली अर्जुनाला दिसत होती. रत्नांचे झालेले पीठ जिभेच्या टोकास चिकटलेले होते. विश्वरूपानं त्या योद्ध्यांचे देह असे सर्व चावून टाकलेले होते. श्लोकात जरी विश्वरूपाने सर्व मस्तकांचा चुराडा केला असं म्हटलं असलं तरी ज्ञानदेवांनी वर्णन केले आहे की त्यांची मस्तके मात्र राखली होती. अर्थात ती मस्तके राखलेली असल्यामुळं अर्जुनाला विश्वरूपाच्या मुखात कोणी कोणी प्रवेश केला आहे ते कळून येत होतं. विश्वरूपाच्या घशात जाणे हीच सर्व प्राणीमात्रांची अंतिम गती आहे हे त्याला कळून येत होतं, कारण सर्वांची वाटचाल विश्वरूपाच्या रोखानेच होत होती. सर्व काही, सर्व सृष्टीच त्या काळरूपी मुखात अंत पावत होती आणि त्या विश्वरूपाला सर्वांचा ग्रास करण्याकरता धावाधावही करायला लागत नव्हती. ते बसल्या जागीच सर्व काही गिळंकृत करत होते. सर्वसामान्य प्राणी त्या मुखात शिरत होते यात नवल नाही, कारण ब्रह्मदेवासह सर्वांचा विश्वरूप ग्रास करत होतं. त्याच्या तावडीतून सुटण्याची कोणतीच आशा कोणालाही नव्हती. भीष्म, द्रोण, कर्ण हे कौरव पक्षांकडील अग्रणी योद्धे अर्जुनाला विश्वरूपात प्रवेश करताना स्पष्ट दिसत होते, हे त्याने श्लोकात वर्णन करून सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांची मस्तके ओळखू येत होती. यावरून ज्ञानदेवांनी सांगितलं आहे की देहाचा चुराडा केला असला तरी त्यांची मस्तके विश्वरूपाने राखली होती.
इतर योद्ध्यांचे समूह त्याला विश्वरूपात गडद होत असल्याचे दिसत होते. त्यामुळे त्यांचा व्यक्तिशः नामनिर्देश करता आलेला नाही. पांडवांकडील वीरांचा संहार मात्र त्याला पुसटच दिसत असला पाहिजे. विश्वरूपानं मुद्दामहूनच तो त्याच्या स्पष्टपणे प्रतीतीस आणून दिलेला नाही. नाहीतर सुभद्रापुत्र अभिमन्यूचा विश्वरूपाच्या मुखातील प्रवेश त्याला तसा स्पष्ट दिसला असता तर त्याने हातात शस्त्रच उचललं नसतं. भीष्मद्रोणादींचा स्पष्टपणे होत असलेला प्रवेश त्यांच्या मुखावरून अर्जुनाला दिसला हे ज्ञानदेवानी परिजीव देहीची सिसाळे अवश्यकी राहिली या ओवीतून स्पष्ट करून सांगितलेलं आहे. असे विश्वरूपाचे भयानकतेचे वर्णन ज्ञानदेवानी केलेले. अर्जुन आणखीही त्या विश्वरूपाचं वर्णन करणार आहे, तो भाग आपण उद्या पाहू.